पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया की चमन में. पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया की चमन में. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहणा, खरंच पंछी बनू उड़ती फिरू मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया की चमन में. आपणच आपल्याला काय केलेलं आहे? आनंदी बनवलेलं आहे, अगदी स्वातंत्र्य दिलेलं आहे. अगदी पाखरासारखं आपलं मन उडत आहे, अगदी आनंदी झालेलं आहे, ते उत्साहानं भरलेलं आहे. याचं रहस्य काय आहे? याचं रहस्य एकच आहे, ते म्हणजे आपली मानसिकता, आपलं मन. आपलं मन जेव्हा आपण आनंदित ठेवतो ना, आपली मानसिकता जेव्हा आपण चांगली ठेवतो ना, तेव्हा आपलं मन अगदी आनंदानं भरून पावलेलं असतं. आणि आनंदी राहणं हे महत्त्वाचंही तेवढंच आहे. पाहणा, मानसिकदृष्ट्या आपण आपणाला परिपूर्ण कसं करायचं? अतिशय सोपं आणि अतिशय साधं असं आहे. ते म्हणजे काय? मानसिकदृष्ट्या आपण आपणाला निरोगी ठेवणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं आपण शरीराची काळजी घेतो, शरीर निरोगी राहावं म्हणून, तर अगदी तशाच पद्धतीनं मनसुद्धा निरोगी राहणं गरजेचं आहे. मग मनाची पण काळजी घेतली पाहिजे आहे. मग होतं काय, आपण बऱ्याच वेळेला ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत ना, त्या गोष्टीचा विचार करत राहतो, विचार करतो, प्रचंड विचार करतो गोष्टीचा. त्या म्हणजे इतका विचार करतो आपण आणि या विचाराने परत आपणाला तो त्रास होत असतो. मग आपण जो विचार करतो तो विचार कोणता आहे याचा प्रथम विचार करावा. चांगला विचार असेल तर जरूर विचार करावा, पण वाईट विचार मनात येत असेल तर तो वाऱ्यावर सोडून द्यावा. कारण जेव्हा आपण विचार करतो ना, तेव्हा आपल्या मेंदूमध्ये काही ग्रंथी स्त्रवत असतात आणि त्याचा मग वाईट परिणाम आपल्या शरीरावर होतो. म्हणजे जेव्हा आपले विचार चांगले असतात, आपणाला आनंदी करणारे असतात, आपणाला प्रसन्न करणारे असतात, तेव्हा साहजिकच आपल्या शरीरात, आपल्या मेंदूत ज्या ग्रंथी स्त्रवतात ना, त्यानं त्या ग्रंथी आपणाला उत्साही बनवत असतात. आणि याच्या उलट जेव्हा आपण जो विचार असतो ना मनामध्ये, जो विचार वाईट असतो, मनाला दुःख देणारा असतो, क्लेश निर्माण करणारा असतो, तर या विचारानं आपल्यामध्ये ज्या ग्रंथी स्त्रवतात ना, त्यानं त्याचा विपरीत परिणाम आपल्या शरीरावर आणि मनावर होत असतो.
मग आपण स्वतःहून काही दुखणी ओढवून घेत असतो वाईट विचार करून. झालेल्या गोष्टीचा, घडून गेलेल्या गोष्टीचा आपण विचार करतो वाईट, तो सोडून द्यावा. म्हणजे आपणाला जर एनर्जी हवी असेल ना, सकारात्मक एनर्जी, तर चांगल्या गोष्टीचा विचार करावा, चांगलं बोलावं, चांगलंच विचार मनात आणावे. जे विचार ज्या घडून गेलेल्या घटना क्लेशदायक आहेत, दुःख देणाऱ्या आहेत, त्या घटना तिथंच त्या क्षणीच सोडून द्याव्या. पुन्हा पुन्हा त्या गोष्टीचा विचार करू नये. पहा, होतं, मनुष्य म्हटलं की आपण म्हणतो विचार करतोच, हे स्वाभाविकच आहे. ती व्यक्ती मला अशीच का बोलली, ती व्यक्ती कार्यक्रमात अशीच का वागली, आपण असे विचार करतो. पण ती व्यक्ती का वागली याचं आपल्याकडे उत्तर नसतं ना, ती कसे वागेल हे आपणाला माहीत नसतं ना. कोणत्या प्रसंगात कोणती व्यक्ती कशी असेल, कशी वावरेल, आपल्याशी तिचे संबंध कसे असतील हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे ते विचार तिथंच सोडून द्यावे आणि आपण चांगले विचार मनात घ्यावे. कारण वाईट विचार केल्यानं आपल्या मनावर आणि शरीरावर त्याचा वाईट विचार, वाईट परिणाम घडतो. त्यामुळं जे चांगलं आहे ते स्वीकारावं. जिंदगी हसने और गाने के लिए है, हसते रहो और गाते रहो. म्हणजेच हसत राहा आणि हसवत राहा. यामुळं काय होणार आहे, हसत राहिल्यामुळं आपलं आयुष्य वाढणार आहे आणि आपल्या हसण्यानं इतरांना सुख लाभणार आहे. त्याच्यामुळे साहजिकच हसणं महत्त्वाचं आहे. आता ही मानसिकता आपण आपली राखण्यासाठी काय केलं पाहिजे, ध्यानधारणा करणं महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा शांत बसतो, निश्चिंत बसतो, निवांत बसतो, तेव्हा बऱ्याच गोष्टीचा उलगडा आपणाला होत असतो. आतताई केल्यानं, आतताईपणा केल्यानं प्रश्नांची उत्तरं मिळत नाही, तर शांत चित्तानंच प्रश्नाची उत्तरं मिळत असतात. इथं मी उदाहरण देऊ इच्छिते गौतम बुद्धाचं. गौतम बुद्ध हा सत्याच्या शोधात निघालेला होता, तुम्हालाही माहीत आहे. भटकंती केली, भ्रमण केलं त्यानं, आणि गौतम बुद्धाला सगळीकडे काय दिसलं हो? सत्य कुठेच सापडलं नाही. जिकडं पाहावं तिकडं क्लेशदायक दुःख हेच त्याच्या निदर्शनास आलं. सत्याच्या शोधात निघालेला गौतम बुद्ध शेवटी शेवटी अगदी अशक्त दुबळा झाला आणि ठराविक एका क्षणाला पुन्हा शेवटी तो ध्यानस्थ जाऊन बसला. ध्यानधारणा केली आणि ध्यान केल्यानंतर त्याला आयुष्य, जीवन, सत्य हे काय आहे याचा उलगडा पडला. आणि त्याच्यामुळंच ध्यान करणं ही एक शक्ती आहे.
आणि या शक्तीमुळंच गौतम बुद्धाला सुद्धा एनर्जी प्राप्त झाली. आपलं आयुष्य आणि आपलं जीवन म्हणजे काय आहे याचं गमक सापडलं. आणि म्हणूनच तर मग आयुष्यात ज्या काही गोष्टी घडल्या असतील त्या विसरून जायच्या असतात आणि येणाऱ्या आपल्या भविष्याची आपण चिंता करायची असते. भविष्य कसं असेल याच्यावर चिंतन करायचं असतं. म्हणजे पहा ना, अगदी छोट्या गोष्टी असतात पण खूप महत्त्वाच्या असतात. आता दुसरं प्रामुख्यानं गोष्ट म्हणजे आपण आपलं मानसिक संतुलन का बिघडतं? अपेक्षा ठेवतो आपण, आणि ज्या आपण अपेक्षा ठेवलेल्या असतात ना त्या अपेक्षा आपल्या पूर्ण होत नाहीत. मग व्यक्तीकडून असू दे किंवा आपण आपल्याकडूनच ठेवलेल्या अपेक्षा असू देत, आणि त्या पूर्ण न झाल्यामुळं आपणाला त्रास होत असतो. म्हणून जेवढी अपेक्षा जास्त मोठी तेवढा त्रास आपणाला जास्त, तेवढी निराशा आपणाला जास्त येत असते, तेवढं दुःख आपणाला जास्त येत असतं. म्हणूनच कधी कोणाकडे अपेक्षा कोणत्याच ठेवू नये, कारण अपेक्षेचा नेहमी अपेक्षाभंगच होत असतो. त्यामुळं मानसिकता आपणच आपली जोपासणं गरजेचं आहे. म्हणजे जे झालेलं आहे, जे घडून गेलेलं आहे ना, ते सोडायचंच आहे. पहा, एकदा एका गुरुनं शिष्याला प्रश्न विचारला, सूर्य कुणीकडे उगवतो? साहजिकच त्या शिष्यानं उत्तर दिलं, पूर्वेकडे उगवतो सूर्य. गुरु म्हटले, नाही, मी जर म्हटलं की सूर्य पश्चिमेला उगवतो. शिष्य म्हटला, असं कसं होईल? सूर्य नेहमी पूर्वेलाच उगवतो आणि तो पूर्वेलाच उगवणार आहे आणि पश्चिमेला मावळणार आहे. पुन्हा गुरुंनी प्रश्न केला दुसरा, आता पावसाळ्याचा सीझन चालू आहे आणि समजा मी म्हटलं या पावसाळ्यात ऊन पडलं पाहिजे. शिष्य म्हटलं, असं कसं? पावसाळा आहे म्हणजे पाऊसच असणार, ऊन नाही पडणार. मग अशा प्रकारे गुरु आणि शिष्य यांच्यात संवाद सगळे चालू होते, प्रश्न उत्तरं चालू होती सगळी. पुन्हा प्रश्न केला, आता थंडीचे दिवस आहे आणि या थंडीच्या दिवसामध्ये गुरु म्हटले थंडी नसणार तर पावसाळा येईल, आला पाहिजे. शिष्य म्हटलं, असं कसं? थंडी आहे म्हणजे थंडीच येणार ना, पाऊस कसा असेल? असे एकापाठोपाठ एक प्रश्न गुरु आणि शिष्य यांच्यात चालू होते, प्रश्न आणि उत्तर चालू होतं. आणि शेवटी मग गुरुनी काही गोष्टी समजावल्या. जी गोष्ट आपल्या हातात नसते ना, मग त्या गोष्टीचा आपण विचार करायचा नाही. ज्या पद्धतीनं उन्हाळ्यात पावसाळा नसणार आहे, सूर्य जो आहे तो पूर्वेलाच उगवणार आहे, पश्चिमेला नाही उगवणार, म्हणजे या गोष्टी सगळ्या आपल्या हातात नाहीत ना. मग ज्या पद्धतीनं ज्या गोष्टी आपल्या हातात नाही त्या गोष्टीचा विचार करून काहीच फायदा नसतो ना. मग म्हणजे अगदी तसंच आपलं हे आयुष्य आहे. आपल्या आयुष्यातसुद्धा ज्या काही घटना घडून गेलेल्या आहेत त्याच्यावर विचार करायचा नाही, कारण आता ते आपल्या हातात नाही, ते घडून गेलेलं आहे आणि त्यामुळं ते सोडून द्यायचं आहे आणि आपण आपली एनर्जी आहे ना ती प्राप्त करायची आहे. पहा ना, किती सुंदर विचार गुरु शिष्यांच्यामध्ये चालू होते, वैचारिकता चालू होती. म्हणजे अगदी असंच हे आपलं आयुष्य आहे. त्यामुळं आपण आपली मानसिकता सकारात्मक राहायचं आहे. सकारात्मक राहून आपली मानसिकता आपण टिकवायची आहे. नकारात्मक राहायचं नाही. जेव्हा नकारात्मक राहतो तेव्हा ते नकारात्मक परिणाम आपल्या शरीरावर होत असतात. सजाओ अरे तुम कहो को बुलाओ, पल पल जाओ, तुम जहाँ रखो, तुमको आसमां बनाओ, ये पल सजाओ, तुम कहो. जर मनात विचार आणलं तर आपण चंद्र चांदण्यासुद्धा अगदी कवेत घेऊ शकतो. म्हणजेच आपण आपलं मन आपल्या कवेत घेऊ शकतो, मनाला प्रसन्न ठेवू शकतो ना. तर चला मग तुमचं आरोग्य मनाचं तुम्हीच जपायचं आहे, ती कोणाकडून अपेक्षा मुळीच ठेवायची नाही. कसे वाटले विचार अवश्य सांगा.